नमस्कार, मी श्रेयस अभिजित आगलावे. आतापर्यंत मी तुम्हाला माझ्या गॅलरीतले काही झाडे दाखवले आहे, त्यांची मी कशी काळजी घेतो हेही मी तुम्हाला दाखवले आहे. तसेच माझ्या स्वयंपाकघरातील काही वस्तूंपैकी मी तुम्हाला काही वस्तूंची माहिती सांगितली आहे. तसेच आज पण मी तुम्हाला माझ्या शाळेविषयी माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, माझ्या शाळेत एक फेरफटका मारून येऊया. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोठे बाबावाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझ्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग आहे. माझ्या शाळेत दोन वर्ग खोल्या व एक ऑफिस खोली आहे. माझ्या शाळेचा एकूण पट तीस आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर असे चित्र आहे. ते चित्र स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्याचे आहे. आणि तुम्ही इथे आजूबाजूला पाहू शकता अनेक किल्ल्यांची नावे लिहिलेली आहे. ती किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेली आहे व काही बांधलेली आहे. तुम्ही या ठिकाणी एक चित्र पाहू शकता. हे या चित्राच्या ठिकाणी आम्ही आमच्या प्रत्येक विद्यार्थ्याचे वाढदिवस साजरे करतो. हे आहे आमचे दोन वर्ग. हा आहे आमचा डिजिटल क्लासरूम. ही आहे आमची स्क्रीन. याच्यावर आमचे सर आम्हाला माहिती देतात. तुम्ही येथे पाहू शकता खूपच छान व खूपच आकर्षक असे चित्र काढलेले आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला माझी ऑफिस खोली दाखवतो. हे आहे मुख्याध्यापक कार्यालय. येथे आमचे मुख्याध्यापक सर बसतात. तुम्ही येथे वरती पाहू शकता अनेक महापुरुषांचे फोटो आहे. तर मित्रांनो, आता आपण माझ्या शाळेचे रंगकाम पाहूया. तुम्ही येथे पाहू शकता खूपच आकर्षक असे चित्र काढलेले आहे. हे आहे आमचे स्वयंपाकघर. इथे आमच्या ताई दररोज जेवण बनवतात. ते जेवण खूप चविष्ट व पौष्टिक असते. तर कधी कधी आम्हाला चिक्की, दूध, अंडी हे पूरक आहार आम्हाला दिला जातो. तर मित्रांनो, ही आहे आमच्या पिण्याच्या पाण्याची टाकी. ही जशी बाहेरून सुंदर दिसत आहे तशीच आतमधूनही नियमितपणे स्वच्छ केली जाते. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आमची परसबाग दाखवतो.
तर मित्रांनो, ही आहे आमची परसबाग. या परसबागेची आम्ही विद्यार्थी व आमचे शिक्षक नियमितपणे काळजी घेतो. त्यामुळे यांच्यामध्ये पिकणारा भाजीपाला आम्ही आमच्या पोषण आहारात नियमितपणे वापरतो. तर मित्रांनो, त्याच्या वाचनाने मस्तक सुधारते, तसेच व्यायामाने शरीर घडते. त्यासाठी आमच्या शाळेत एक वाचनालय आहे आणि व्यायाम करण्यासाठी एवढे मोठे मैदान आहे. तसेच आमच्या जिल्हा परिषदेने दिलेल्या या खेळण्या आहेत. या खेळण्या आम्ही खेळलो की आमचा भरपूर व्यायाम होतो. तर मित्रांनो, माझ्या शाळेत दोन शिक्षक आहेत, श्री आगलावे सर आणि श्री जगताप सर. श्री जगताप सर हे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आहे. श्री जगताप सर हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. श्री जगताप सर आम्हाला वर्षभर नृत्य, संगीत शिकवतात. तसेच श्री आगलावे सर तंत्रस्नेही शिक्षक असल्यामुळे आम्हाला तंत्रज्ञानामधून शिक्षण मिळते. श्री आगलावे सर आमचे सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतात. तर तुम्हाला कशी वाटली माझी शाळा? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय.